नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचे भटोडे. गव्हाच्या पिठाचे भटोडे कसे बनवायचे ते मी व्हिडिओमध्ये काही टिप दिलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जास्त करून लोक मैद्याच्या पिठाचे बनवतात, ते काही लोकांना अपचन होतं, तर आपण गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत. हे गव्हाच्या पिठाचे भटोडे बोललं तर ते पौष्टिक आहेत आणि खूप हेल्दी आहेत. लहान मुलांसाठी किंवा म्हाताऱ्या माणसांसाठी हे खूप हेल्दी आहेत. तर आपले भटोडे बनवायचे साहित्य बघून घेऊया. हे बघा, मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. मला थोडे जास्त बनवायचे आहेत म्हणून मी जास्त पीठ घेतलेलं आहे. हे अर्धा किलो पीठ आहे आणि हा अर्धा कप बारीक रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही, हे चवीनुसार मीठ, पाव चमचा थोडी बेकिंग पावडर घेतले आणि हे पीठ मळण्यासाठी थोडं तेल आणि ही थोडी साखर, हे एवढं साहित्य आणि हे गरम पाणी, कोमट पाणी करून आपल्याला पीठ मळायचं आहे. हे बघा, पीठ मी हे गव्हाचं चालून घेतलेलं आहे आणि हा माझ्या डब्यात असं भरून ठेवलेलं आहे. बघा, हे मी आता ताटात ओतून घेते. हा रवा टाकून घेते. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे दही टाकायचं आहे, बेकिंग पावडर टाकते आणि बेकिंग पावडर. आता हे आहे ना, हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी साखर टाकते, साखरेने कलर चांगला येतो बटोड्याला. हे बघा, हे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे दही टाकून घ्यायचं आहे. दही थोडं ताजंच घ्या, जास्त आंबट घेऊ नका. ह्याच्यात आपल्याला मैद्याचा कुठेही वापर नाही करायचा आहे आणि कोमट पाण्यातच मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. हे पण एकदम मस्त होतात बटोडे खाण्यासाठी पण, आणि असे चांगले टम्म फुगलेले असतात आणि खुसखुशीत होतात. थोडंसं तेल टाकूया आपण, म्हणजे एक चमचा मी तेल टाकून घेतले. आता हे सगळं या पिठाला लावून असं चोळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे.
हे सगळं आता एकजीव झालेलं आहे. हे बघा, आता आपल्याला कोमट पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ आपल्याला जास्त म्हणजे असं सैलसर करायचं नाही, थोडं घट्ट ठेवायचं आहे. कारण कसं हे रवा टाकलेला आहे ना, तो पण चांगला फुलून येतो आणि मग पीठ चांगलं मऊ होतं. तर हे बघा, हे आपलं बटोड्याचं पीठ असं मळून झालेलं आहे. हे बघा, आता हे गव्हाचं पीठ आहे ना, तर आपल्याला हे फक्त अर्धा तास ठेवायचं आहे असं भिजत. हे बघा, हे अशा प्रकारे मळून घ्यायचं, जास्त आपल्याला सैलसर करायचं नाही, एवढं इथपर्यंतच मळायचं आहे. आता हे असंच ठेवायचं अर्धा तास. तर मैद्याचं असतं तर 2-3 तास ठेवतात, पण हे आपलं गव्हाचं पीठ आहे ना, म्हणून आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. तर हे पहा, आपला अर्धा तास झालेला आहे आणि पीठ आपलं झालेलं आहे चांगलं. मी असं मालिश करून घेतले. हे बघा, मस्त पीठ मऊ झाले. आता आपण भटोडे बनवायला घेऊया. मी उंडं करते. हे बघा, मी एवढं उंडं करते. तुम्हाला जसे काही छोटे मोठे पाहिजे तसे तुम्ही करा, मी एवढे करते. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे एवढे गोले मी करून घेतले. तुम्हाला जसे पाहिजे छोटे मोठे तसे तुम्ही करून घेऊ शकता. इथं कढईमध्ये तेल ठेवलं आहे, तेल आपले गरम झाले. आता आपण भटोरे लाटूया. ह्याला पीठ वगैरे लावायचं नाही. अशा प्रकारे एक भटोरा आपला झालेला आहे, तळून घेते. मैद्याचेच बटोडे नाही असे फुगत, हे आपल्या गव्हाचे पण बटोडे असे फुगतात आणि हेल्दी पण आहेत. तर तुम्ही पण असे गव्हाच्या पिठाचे बटोडे बनवून बघा. तर अशा प्रकारे आपले गव्हाचे बटोडे तयार झालेले आहेत. तुम्ही पण घरी ट्राय करा, बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा ते कसे झाले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.